शंकराला वाहिले जाणारे बेलपत्र आहे आरोग्यासाठी फायदेशीर, डायबिटीसपासून बद्धकोष्ठतेवर गुणकारी. श्रावण महिना सुरू झाला की भगवान शंकराची पूजा करण्यासाठी जास्त प्रमाणात बेलाच्या पानाचा वापर केला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का, बेलाची पानेही आपल्याही आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. बेलपत्राशिवाय धार्मिक पूजा अपूर्ण मानली जाते. मात्र याच बेलपत्रामध्ये vitamin A, B one, B six आणि व्हिटॅमिन सीचा भरपूर खजिना आहे. याशिवाय बेलाच्या पानात जास्त प्रमाणात फायबर देखील आढळते. आयुर्वेदात याचा अधिक प्रमाणात उपयोग केला जातो. बेलाच्या पानाच्या सेवनाने पचनक्रिया सुधारण्यास मदत होत असून अनेक आजारांपासून दूर राहता येते. आयुर्वेदिक डॉक्टर माधव भागवत यांनी बेलाच्या पानाचा आरोग्यासाठी कसा उपयोग करायचा याबाबत सांगितले आहे, जाणून घ्या. बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीपासून सुटका. बेलाच्या पाण्याचे सेवन केल्याने बद्धकोष्ठता, ॲसिडिटी आणि गॅससारख्या समस्यांपासून सुटका मिळते. मुळात यामुळे पचनक्रिया योग्यरित्या सुरळीत झाल्याने या समस्यांपासून सहजपणे सुटका मिळू शकता. बेलाच्या पानात असणारे फायबर पोट स्वच्छ करून ॲसिडिटीपासून सुटका मिळवून देते. प्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी बेलाच्या पानातील असणारे व्हिटॅमिन सी हे प्रतिकारशक्ती अधिक बळकट करण्यासाठी मदत करते. यासाठी रोज सकाळी उपाशीपोटी बेलाचे दोन ते तीन पाने चावावीत. यामुळे प्रतिकारशक्ती वाढून सर्दी आणि खोकल्यासारख्या आजारांपासूनही दूर राहण्यास मदत मिळते. हृदयाचे आरोग्य चांगले राखते. बेलाच्या पानात आढळणारे अँटीऑक्सिडंट हे हृदयरोगाचा धोका कमी करण्यास मदत करतात. रोज सकाळी उपाशीपोटी बेलाच्या पानाचे सेवन केल्याने हृदयाचे आरोग्य चांगले राखण्यास मदत मिळते. आयुर्वेदानुसार बेलाच्या पानाचा रस प्यायल्यामुळे श्वासासंबंधित आजारही बरे होतात. याशिवाय ब्लड प्रेशर रोखण्यासही याची मदत मिळते. डायबिटीस रुग्णांसाठी फायदेशीर. बेलाच्या पानातील पोषक तत्वामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी होण्यास मदत मिळते. जे डायबिटीस रुग्ण आहेत ते आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन बेलाच्या पानाचे अथवा बेलाच्या रसाचे सेवन करू शकतात. रोज सकाळी बेलाच्या पानाचे सेवन केल्यास डायबिटीस कमी होण्यास मदत मिळते. शरीराला थंडावा देण्यासाठी बेलाच्या पानांमध्ये थंडावा असतो. याचे सेवन केल्याने पोटात थंडावा राहतो. उन्हाळ्याच्या दिवसातही याचे सेवन केल्याने लूच्या त्रासापासून बचाव होऊ शकतो. उष्णतेमुळे तोंड येत असेल तर त्यावर बेलाचे पान हा एक उत्तम उपाय ठरू शकतो. कसे करावे बेलपानाचे सेवन? उपाशी पोटी बेलाच्या पानाचे सेवन करण्यासाठी त्याचा काढा तुम्ही तयार करून घेऊ शकता. यासाठी पाण्यात बेलाची पाने उकळवा आणि मग गाळून ते पाणी प्या. सकाळी उपाशीपोटी तुम्ही बेलाची पाने चावून खाऊ शकता. मध आणि बेलाची पाने एकत्र खाल्ल्याने प्रतिकारशक्ती वाढते.